येळकोट येळकोट. अरे, आवाज कसा पाहिजे? गेल्या वर्षी आवाज मोठा येत होता, आता जरा जास्त यायला पाहिजे. येळकोट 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 येळकोट. खंडोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. कोण कोण बोलत नाही, देव बघतोय बरं का. बोला तुम्ही. देवाचं चांगलं म्हणायला काय अडचण आहे? आज आपल्या खंडोबा देवाची यात्रा आहे. या यात्रेच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं भाविक आज कुलाळवाडी नगरीमध्ये आलेले आहेत. मी जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कुलाळवाडी येथे आलेल्या सर्व खंडोबा भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो. खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो की ज्या भावनेनं 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं, त्या सर्व भावना, सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती खंडोबा देवानं मला द्यावी, अशी प्रार्थना मी खंडोबाच्या चरणी करतो. दुसरी प्रार्थना ही करतो की सर्व खंडोबा भक्तांच्या आशा, अपेक्षा, आकांक्षा देवानं पूर्ण कराव्यात. तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती, भरभराटी यावी, अशा पद्धतीची प्रचंड शक्ती श्री खंडोबानं आपल्या सर्वांना द्यावी. महेशराव बोले, आज नोव्हेंबर महिना आहे आणि गेल्या वर्षी 16 नोव्हेंबर, बरोबर ना तारीख? किती सभा होती ती? 17 नोव्हेंबर, 16 किंवा 17, ते बघा, 16 किंवा 17 तारखेला विधानसभेच्या प्रचारातली शेवटची मोठी सभा ही आपल्या कुलाळवाडी गावामध्ये झाली होती. आणि ही शेवटची सभा बघितलं आणि सगळं वारं फिरलं. लोकांनी मत तयार केलं की खंडोबाचा आशीर्वाद गोपीचंदला आहे, तर आपला पण आशीर्वाद गोपीचंदला द्यायला पाहिजे.
विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा कुलाळवाडीत झाली. आता पुढचं मैदान लागले आणि त्याची पहिली सभा कुलाळवाडीमध्ये होते. शेवटच्या सभेनं निकाल फिरवला, मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मानानं पाठवलं आणि आता मिनी मंत्रालयाच्या निवडणुका लागतील आणि त्या मिनी मंत्रालयाच्या प्रचाराची पहिली सभा खंडोबाच्या साक्षीनं, खंडोबाच्या आशीर्वादानं माझ्या कुलाळवाडीमध्ये होते आहे. तर या वेळचा सुद्धा निकाल हा बदलल्याशिवाय राहणार नाही. खर तर कुलाळवाडीनं इतकं प्रेम केलं माझ्यावरती, 9 मतं विरोधकांना पडली आणि त्यामुळं विरोधक हायकोर्टमध्ये गेले. म्हणजे असं कसं काय होतंय, एवढी कशी 1000-1100 मतं एका बाजूला आणि 9 मतं एका बाजूला, काहीतरी घोटाळा झालाय आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली. या विरोधकांना मला सांगायचं आहे, असा मशीन मध्ये घोटाळा होत नाही. हे घोटाळा करणारे सगळे इथं साक्षात उपस्थित आहेत. त्यांनी बटन दाबले प्रत्यक्षात तेव्हा तो घोटाळा झालाय. तुम्हाला वाटतंय घोटाळा, आणि म्हणून तुम्ही जे प्रेम मला दिलाय, जत तालुक्यातल्या मायबाप जनतेने जे प्रेम मला दिलाय, मला जो सन्मान दिलाय आणि त्या सन्मानास पात्र राहून जत पूर्ण मतदारसंघ बदलण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय. मी आता काल मुंबईमध्ये होतो, येताना 4 मंदिरांना, सोन्याचं विठोबारायाचं मंदिर, बनाळीचं बनशंकरी मंदिर, मुचंडीचं रामेश्वराचं मंदिर आणि भिवर्गीचं बेळंदसिद्धाचं मंदिर, 4 मंदिरांना तीर्थक्षेत्र ब दर्जा घेऊनच मी रात्री गावाला आलोय. म्हणजे तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला की 5 कोटी रुपये सरकार मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देतोय. आणखी 3 प्रस्ताव तिथं मंजूर आहेत. एक डोरलीच्या ब्रह्मनाथाचा, दुसरा खलाटीच्या लक्ष्मी देवीचा आणि मुचंडीच्या दर्याबाचा. 3 प्रस्ताव पण तिथं मंजूर आहेत. आणखी 8-15 दिवसामध्ये ते मंजूर होतील. आणि मग त्यामध्ये श्री खंडोबा देव कुलाळवाडी यांचा तीर्थक्षेत्र ब चा प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेला आहे. जेव्हा पुढच्या वर्षी इथं स्टेज असेल, बांधलेला असेल, काळजी करू नका. आता सरपंचांनी सांगितलं ते पुढच्या वर्षाची वाट बघायची गरज नाही. उद्या सकाळी तुम्ही माझ्या ऑफिसला या आणि या स्टेजला लागणारे पैसे, तिकडे भाकणुकीच्या ठिकाणी लागणारे 20 लाख रुपये घेऊन जावा ना. तुम्हीच आता आमदार केलंय मला.
पैसे मागायला तर तुम्हाला कुठे दुसऱ्याकडे जायचं आहे का? घरातला पोरगा तुम्ही आमदार केलाय, निधीची चिंता करू नका. कुलाळवाडी असेल काय, जत मतदारसंघातली सगळी गावं असतील काय, प्रत्येकाला निधी देण्याच्या बाबतीमध्ये मी कटिबद्ध आहे. कुठली आणि कसलीच अडचण येणार नाही. आणि तीर्थक्षेत्र ब ज्या दिवशी आपलं मंदिर होईल ना, तेव्हा 5 कोटी रुपयाचा आराखडा आपल्याला मंजूर होईल. एका मंदिराचं नाही, तालुक्यातल्या सगळ्या मंदिराचा आराखडा तयार केलाय. गुड्डापूरच्या दानमा देवीला अगोदरच आपण 5 कोटी रुपये दिले. दानमा देवीचं जन्मगाव असणारं उमराणीचं, तिथं तीर्थक्षेत्रपचा दर्जा दिलाय, त्याला 5 कोटी रुपये आता आपण देणार आहे. काळ भैरव बिळोरचं, त्याला 5 कोटी रुपयाचा निधी येणार आहे. संघ तीर्थ वळसंगचं, केसराया मंदिर वळसंग, या मंदिराचा सुद्धा तीर्थक्षेत्र बचा प्रस्ताव आम्ही करतोय. नंतर चोरडीची शेट्टीताई माता, संघचा लायावा देवी, करजगीची लायावा देवी, आपल्या मलकारशीचं उमदी, मलकारशीचं बेळोणगी, ओमशीचं जालिया, आपल्या कुंती माता कोणते बोगला, हे सगळी मंदिरं, कोळगिरीचं आपलं भैरवनाथाचं मंदिर, आपल्या जत शहरातलं येलामा मातेचं मंदिर, तिथलं अंबा मातेचं मंदिर, बिसन सिद्धेश्वराचं मंदिर, एक पण मंदिर आपण असं शिल्लक ठेवत नाही. जत तालुक्यातलं किमान 30 मंदिर अशी आहे की ज्या मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक येतात, लाखो भाविक येतात. आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय. आणि या सगळ्या देवाच्या कृपेनच हा आराखडा मंजूर करून प्रत्येक देवस्थानला 5 कोटी रुपयाचा निधी कसा येईल अशी व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय. कारण आता एवढी मोठी संख्या येते आणि मला वाटतंय महाराष्ट्रात आणि देशात असा कुठलाच तालुका नाही की एका तालुक्यामध्ये 30 मंदिर अशी आहेत की ती कुणाची तरी कुलदैवत आहे, कुठली तरी कुलदेवी आहे आणि लाखोच्या संख्येनं महाराष्ट्र आणि कर्नाटकाची लोक येतात. असं देशामध्ये कुठला तालुका नाही. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, अत्यंत जबाबदारीनं मी त्याचा पूर्ण स्टडी करतोय. आता आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार करा. कवठेमहांकाळ तालुक्यात एक आरेवाडीचा बिरोबाचा देव आहे, ते जतमध्येच असल्यासारखं आहे, बॉर्डरवरती 4 किलोमीटर वरती. परत दुसरं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात. तासगाव तालुक्यामध्ये असं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात. आटपाडीमध्ये 3 मंदिर आहेत. एक सिद्धनाथ खरसुंडी जिथं लाखो लोक येतात.
नंतर कुरुंदवाडीचा बिरोबा, तिथं लाखो लोक येतात. आणि मग सोनार शेत, तीन, त्याच्यापेक्षा जास्त तिथं मंदिर नाही. खानापूर तालुक्यामध्ये एकच आहे रेवणसीताचं मंदिर की जिथं बाहेरून लाखो लोक येतात. असं प्रत्येक तालुक्याचा विचार केला तर जत सारखी परिस्थिती कुठंच नाही, परंतु कुठल्याच राजकर्त्याचं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की जर माझ्या तालुक्यामध्ये इतकी मंदिर असतील म्हणजे देवाची कृपा या तालुक्यावरती आहे आणि तो तालुका डेव्हलपमेंट करण्यासाठीच तुम्ही मला आमदार केलेला आहे, ही माझी भावना आहे. आणि त्यामुळं अजिबात चिंता करू नका. आता काही ठिकाणी 65 मिलीमीटरचा पाऊस पडला आणि सरकारचे नियम आहे की जिथं 65 मिलीमीटर पाऊस पडतो तिथंच तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि म्हणलं, साहेब, आमच्या जत तालुक्यामध्ये तीनच मंडलामध्ये 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि बाकीच्या ठिकाणी नुकसान खूप झालंय, पण 65 मिलीमीटर पाऊस नाही, त्यामुळे आमचा शेतकरी त्यामध्ये बसत नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की सरसकट जेवढ्या लोकांचं नुकसान झालंय त्या सगळ्या लोकांना मदत मिळाली पाहिजे. आता तुम्ही मला रस्त्याची कामं सांगितली आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जत तालुक्यामध्ये येतोय. गाव ना गाव, प्रत्येक गाव डांबरी रस्त्यानं किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय. काही चिंता करू नका. मी आज तुमच्याशी बोलत असताना 100 किलोमीटर काल जत तालुक्यामध्ये, दुसऱ्या मतदारसंघात 50 किलोमीटर दिलाय. एकमेव महाराष्ट्रातला तालुका आहे की तिथं 100 किलोमीटर मंजूर केलेले आहेत रोजगार हमी मंत्र्यांनी. एका किलोमीटरला 24 लाख रुपये, असे 24 कोटी रुपये काल मंजूर केलेले आहेत. म्हणजे 83 रस्ते त्यामध्ये धरले. म्हणजे सांगायचं तात्पर्य, मी सांगत बसलो तर वेळ जाईल, आपली भाकणुकीचं टायमिंग जवळ आलेलं आहे. पण कुलाळवाडीकरांना मला सांगायचं आहे, तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार. पुढच्या वर्षीच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार. म्हणजे पुढच्या वेळेस बोलायची आवश्यकता नाही, म्हणजे ते कृतीतून करून दाखवणार. आता आमचे उमदीवाले इथं आले, तिथं मागं उमदीवाले बसले सगळे. मलकार सिद्धाचं एवढं मोठं मंदिर आहे, आमचे पुजारी घाबरायला लागले, हे तीर्थक्षेत्र बंद झाल्यावर सरकारकडे जातंय का काय? मी असताना कसं सरकारकडे जाईल? नाही ना जाणार. मी तुमचाच माणूस आहे ना. तुमचं कुणाचंही नुकसान होणार नाही, कुठल्या मंदिराचं नुकसान होणार नाही, कुणी घाबरण्याचं कारण नाही. सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याची जबाबदारी ही माझी आहे. जे माझ्या विचाराचे आहेत त्यांची काळजी घेणं आणि जे माझ्या विचाराचे नाहीत त्यांची पण काळजी घेणं माझीच जबाबदारी आहे ना. मी तालुक्यातल्या कोणाला विरोधक मानत नाही, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये करणार नाही. पण बाहेरचा कोण मला बोलला तर त्याला मी सोडणार नाही.
बरोबर ना? याचं तुमचं मत आहे ना? आता सगळे पळायला लागले जतला. जतला काय इथं काय म्हसोबाची खीर आहे, जो ते उठतोय जत. जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा तुम्हाला काहीच करता आलं नाही. जतच्या लोकांच्या भावना तुम्हाला कळल्या नाही. जतच्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुसता आले नाही तुमच्या हातात अधिकार असताना. आणि आता तुमच्या हातात काहीच नाही, घंटा पण नाही तुमच्या हातात. काय तुम्ही देणार आहे जतसाठी? जतसाठी तुम्ही काय देऊ शकत नाही. तर द्यायचाच असेल तर जत तालुक्यातल्या 22,500 सभासदांनी गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवून, कानातलं नाकातलं गहाण ठेवून, जनावर विकून, शेळ्या मेंढ्या करडं विकून, सोसायटीची कर्ज घेऊन, दुसऱ्याच्या शेतामध्ये सालावरती राहून जी सभासदांची 4000 रुपये फी भरली आहे. आणि जेव्हा 4000 सभासदांची फी भरली तेव्हा एक तोळा सोनं 4000 रुपयाला होता. तो जतचा साखर कारखाना तो आमचा आम्हाला परत द्या, एवढीच आमची सगळ्यांची मागणी आहे. काय म्हणणं आहे तुमचं? सगळ्यांचा हात वर करून सांगा. कारखाना परत घ्यायचा ना? कसल्याही परिस्थिती घ्यायचा. नाही दिला तर हिसकावून घ्यायचा. आणि त्यामुळे आपला कारखाना आहे ना, एक तोळा ची किंमत 4000 होती का नाही तुम्ही भरले तेव्हा? मग आता तुमच्या सभासदाच्या शेअरची किंमत किती झाली? 1,30,000ला एक शेअर्स आहे तुमचा. 4 4 5 5 6 6 एका एकाचे शेअर्स आहेत. म्हणजे काय तुमच्या बापाची भेट आहे का रे? आमच्या लोकांचा कारखाना तुम्ही ढापताय, परंतु आम्ही जतला काय देतो? जतला काय देणार आहे तुम्ही? काय तुमच्या हातात द्यायला? मी आहे ना खमक्या जतला द्यायला. लागल ती द्यायची व्यवस्था मी करतो ना, देवाभाऊ सरकारमध्ये आहे. आणि या कुलाळवाडीचा चेहरा मोहरा या 2 वर्षामध्ये पूर्ण बदलून टाकतो, पूर्ण. तुम्ही इतकं मला सहकार्य केलंय ना, इतकं सहकार्य केलंय, इतका सन्मान वाढवून दिलाय. मुंबईमध्ये मला म्हणले ती कुलाळवाडी कुठं आहे? मी म्हणलं तुम्हाला कसं काय कळलं? ते म्हणलं रिट पिटिशन दाखल झाले हायकोर्टमध्ये आणि त्यामध्ये कुलाळवाडीचं मतदान दाखवलंय. आणि म्हटलं ते कुलाळवाडी बघायला तुम्हाला गावाला यावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. बोकडाचं जेवण तुम्ही खाऊन आणि मग तुम्हाला कळलं की कुलाळवाडीची किंमत काय आणि हिंमत काय आहे. आणि त्यामुळं अशी अनेक गावं तालुक्यामध्ये आहेत की ज्यांनी खूप माझ्यावरती प्रेम केलाय. त्यामुळे माझी संपूर्ण जबाबदारी वाढली, मला त्याची जाणीव आहे. आणि आता सगळ्यांचं लक्ष जत काय राज्याचं, काय उघड बोलतायत काय आतलं बोलतायत, सगळे पण विरोधात एक झालेले आहेत. त्यांचं म्हणणं गोपीचंदला थांबवा. अरे गोपीचंदला थांबवा इथपर्यंत ठीक आहे, परंतु जतचा विकास तुम्ही कशाला थांबवताय?
आज पंचायत समितीची इमारत नव्हती, 60 वर्षापूर्वी बांधलेली इमारत, 30 वर्षानंतर इमारत नवीन बांधायला पाहिजे. नाही तुम्हाला जमलं, आमच्या सरकारनं 15 कोटी रुपये मंजूर करून दिले, त्याचा आता टेंडर होईल. एक देखणी इमारत, जत तालुक्यातल्या कुठल्याही गावातला माणूस गेला त्याचं काम करण्यासाठी सुसज्ज इमारत तयार करतोय. नगरपालिका झाली, 13 वर्ष झाली, नगराध्यक्षाला बसायला केबिन नाही, सीओला बसायला केबिन नाही, नगरसेवकांना बसायला मिटिंगचा हॉल नाही, इमारत नाही. 10 कोटी रुपये दिलेले आहेत. आता उमदीला अप्पर तहसीलदाराची मागणी आहे, संघ अप्पर तहसीलदार आहे. माडग्याळमध्ये माडग्याळ मेंढीच्यासाठी संशोधन केंद्र करण्याची मागणी आपण सरकारकडे केलेली आहे. उमदीला नवीन बस स्टँड होत आहे, जतचं बस स्टँड आणि उमदीचं बस स्टँड, सगळ्या गावामध्ये गाड्या नाहीत आणि म्हणून गाड्या जर वाढवायच्या असल्या तर डेपो वाढवला पाहिजे आणि म्हणून त्याचा अहवाल पण मंत्रालयापर्यंत घेऊन गेलोय. उमदीला आता नवीन बस स्टँड होत आहे, संघला एक मोठं हॉस्पिटल करतोय आपण. गरीब लोकांना सांगलीला जाण्याची आवश्यकता नाही, बॉर्डरवरच्या लोकांना त्यांना संघमध्ये एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल सरकारच्या माध्यमातून आपण उभा करतोय की तिथं गरीब लोकांना मोफत उपचार झाला पाहिजे. असे अनेक विषय हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. तुम्ही ज्या विश्वासानं मला निवडून दिलाय त्या विश्वासाला केसभर पण तडा जाऊ देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. केसभर पण कुणावरती अन्याय होणार नाही, न्याय सगळ्यांना होईल, अन्याय एकाही माणसावरती होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. तुम्हाला पण माझी विनंती आहे. मग मला जरा सगळीकडे फिरत राहतोय, इकडं तिकडं बोलवतात. आता 9 तारखेला पुण्याला मोर्चा आहे, 12 तारखेला नाशिकला मोर्चा आहे. अहो मी म्हणलं इलेक्शन लागलंय, नाही नाही तुम्ही तिकडे गेलं पाहिजे. आणि मग तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मी बाहेर फिरत फिरत इथं सगळीकडे लक्ष देतोय, हे तुमच्या जीवावरती चाललंय. मला माहित आहे पुढारी माझ्या विरोधात गेले तर तुम्ही जात नाही. मग पुढाऱ्यांना माहित आहे तालुक्यातल्या मोठ्या की आपण किती जर याला विरोध केला तर लोक ह्याची बाजू सोडत नाही. आणि हा म्हातारबा देवाचा, खंडोबा देवाचा, बिरोबाचा, बाळूमामाचा मला आशीर्वाद आहे. लोक म्हणते अरे तू एवढ्या मोठ्या लोकांच्या विरोधात कसं काय बोलतोय? अरे म्हणलं हे बिरोबाची कृपा आहे ना. मी महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बोलतो, ही बिरोबाचीच कृपा आहे, दुसरं काही नाही. बिरोबा माझा पाठीराखा आहे, बाळूमामा माझा पाठीराखा आहे, त्यामुळं कुणी माझं वाकडं करू शकत नाही. ही मी एकदम ठणकावून लोकांना सांगतोय. आणि त्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण सर्व शक्तीनिशी आपण पुढे जाऊया. व्यासपीठावर सगळे संजय राव आहेत, सरदार पाटील आहेत, आपले एटी डॉक्टर साहेब आहेत, आके साहेब आहेत, सगळी टीम आहे, माऊली हळदवार आहेत, आपल्या गावातले सगळे प्रमुख मंडळी आहेत, आपल्या वसपटचे सरपंच आहेत, विविध गावचे सरपंच आहेत, सगळ्यांची नावं घेत नाहीत, भाकणुकीचा टाइम झालेला आहे. परंतु तुम्ही चिंता करू नका, तुमचं कुठलंही काम असलं तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही तुमच्या सोबत आहे. आता त्यांना मला इथं अडवायची व्यवस्था त्यांनी केली आहे. त्यांना गोपीचंदचं तिथं काय नाही, पुढचं सगळं ह्याचं संपून टाकायचं. सगळे सर्व शक्तीनिशी एक झाले. मला तुम्हाला विनंती करायची हात जोडून, हे 5 वर्ष तुम्ही मला एक संधी काम करायची आता दिल्या विधानसभेच्या माध्यमातून, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या 9च्या 9 जागा जर निवडून दिल्या तर जिल्ह्याचं राजकारण हे फक्त जतमधनं चालेल, दुसरीकडून कुठलं चालणार नाही. याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो. जिल्हा बँक आज त्यांच्या विरोधकाकडे आहे, उद्या त्यांना त्यांचा इंगा दाखवतो. आज तुम्ही कर्ज मागायला गेलं तुम्हाला कर्ज देत नाही. तू कुठल्या पार्टीचा आहे, तुझ्या रानात ऊस आहे का, त्यांच्या पार्टीचा असला का कुसला असले का 10 लाख, कुसला असले का 20 लाख, सगळं कळतंय. एक वर्ष दम काढा. किती? फक्त एक वर्ष. जर जिल्हा बँक तुमच्या दारात जर नाही आणून बसवली ना, माझं नाव बदलून ठेवा. कुणाच्या पण गरीबातल्या गरीब माणसाला त्याच्या पोराला एखादं काम करायचं आहे ना, जर त्याच्या दारात येऊन मॅनेजरनं त्याला कर्ज नाही दिलं ना, मला तुम्ही जाब विचारा. ही आपली बँक आहे ना, ही आपली बँक आहे. त्या पुढाऱ्यांना वाटतं ही आमची बँक आहे, तुमच्या बाप जाण्याची बँक नाही, ती आमच्या गरीब लोकांची सभासदांची बँक आहे. पण तुम्ही पाहिजे तसं जवळच्या बगल बच्च्याला 50-50 लाख रुपये देताय तुम्ही, त्याचं काही लायकी नसताना, आणि आमच्या माणसाची लायकी असताना त्याला 1 लाख रुपये देताना त्याला हेलपाट घालायला लावताय. हे एक वर्ष तुम्हाला शेवटची संधी आहे. पुढच्या वर्षी जर एमडीनं नाटक केलं आणि त्याला जिल्हा बँकेत जर नाही त्याचा कलम करून टाकलं ना, माझं नाव तुम्ही विचारा. म्हणून त्यांना वाटतं ह्याला थांबवा, हे सगळ्यांना शाना करायला लागलाय, हे यासाठी ते सगळे मला विरोध करतायत. जिल्हा परिषदचा सत्ता कुणाची आणायची ही सर्व चावी जतच्या हातात आहे. 9च्या 9 जर सीटा तुम्ही दिल्या ना, चावी तुमच्या हातात आली म्हणून समजा, कुणाकडे ती चावी जात नाही. त्यामुळे इथले हेवे दावे विसरून जी लोक पुढे येतील त्यांच्या पाठीमागे आपण सर्व शक्तींशी राहायचं. आता जिल्ह्यातले पुढारी दोनच तालुक्यात येत आहेत, एक आटपाडी आणि दुसरा जत. तुम्ही कुठल्याही पोस्ट काढून बघा, पोरं सगळी फेसबुकला आहे. ते कवठेमहांकाळला जात नाही, तासगावला जात नाही, मिरजला जात नाही, कडेगाव नाही, पलूस नाही, तिकडं शिराळ्याला नाही, कुठंच जात नाही. उठलं का सुटलंच जत, उठलं का सुटलं आटपाडी. का? गोपीचंद नाही. गोपीचंद का? यांचा पाहुणा नाही. सगळ्यात मोठी अडचण यांचा पाहुणा नाही. एका बहुजन समाजात येतोय तर याला दाबून ठेवा, असं होत नाही. गोपीचंदचा जन्मच तुमच्या छाताडावरती नाचण्यासाठी झालाय. तुम्हाला जर नाही तुडवलं ना तर नाव बदलून ठेवा. तुमची जी लायकी आहे ना, तुमची लायकी पूर्ण घालवण्याची क्षमता. का रे तुम्ही आमच्या या देवाला पैसे दिले ना आतापर्यंत?
का तुम्हाला बनाळीचा बनशंकरी दिसला नाही, जिथं लाखो लोक येतात? अरे, बनशंकरीचा तर प्रस्ताव आम्ही केला, तिथले ट्रस्टी आमच्या विरोधातले आहेत. कलेक्टर ऑफिस मधून फाईलच घेऊन आले. ते म्हटले, गोपीचंद पडळकरचे पैसे घ्यायचे नाही. अरे म्हटलं, तुम्ही फाईल घेऊन आले, पण सरकार आमचं आहे. काल त्यांना तीर्थक्षेत्र ब चा दर्जा दिला, त्यांना आता 5 कोटी रुपये देतोय. तुम्ही आमच्या बाजूचे असा जर नसा, लाखो लोक तिथे येत आहेत ना. का यल्लामा देवीचं डेव्हलपमेंट झालं नाही? का गुड्डापूरच्या दानम्मा देवी कर्नाटक आणि महाराष्ट्रातलं लाखो लोक येतात, का नाही तुम्ही निधी दिला? सरकार होतं ना, का मालकार सीताला पैसे दिले नाही तुम्ही उमदीच्या? त्यांची भावना नाही. आणि म्हणून आता हे सगळं डेव्हलपमेंट आपण करू, काही चिंता करू नका. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज देवाच्या दर्शनाला आलेला, मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. माझा मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. जे रस्ते दोन सुचवले तुम्ही आणि 20 लाख आणि कुलाळवाडीचं इथलं स्टेज, उद्याच तुम्ही हे बाकणुकीच्या ठिकाणचं आणि इथलं पत्र घेऊन जावा. बाकीच्या रस्त्याची कामं मी तुम्हाला करून देतो. आजूबाजूच्या गावातल्या लोकांची काही कामं असतील तर नक्की तुम्ही ऑफिसला सांगा.
ओके.